आणखी वळ गेलेले आहेत आपल्या अंगावर त्याचा अर्थ असा नाही की महाविकास आघाडी आपल्याला तुपाचे डबे आणून दिले त्यांनी कार्यक्रम आले त्यांनी सोळा टक्के आरक्षण ते दिला आणि या राज्यात तुम्हाच्या अपेक्षा सुद्धा आपला पाठिंबा दिला माझी प्रत्येकच विनंती आहे तुम्हाला जास्त डब या राज्यात तुम्हाला जर राहिले आपल्या मताचे विभाग मिळवणार याला दहा कोटी त्याला वीस कोटी त्याला पाच कोटी त्याला दोनशे कोट्टी मोठा करते आणि तुम्हाला नेमकं ज्याला पाठायचं तेच पडणार त्यामुळं मता वायाला जाऊ दोघ मी फक्त एकच चालत तुम्हाला अरे लागे नाही आपल्याला जाऊ दे त्या सोडून वाजत नाही पण ते सगळं विचारायला लागलं खेळ काही तिकडे बघायला काही माझ्याकडे बघाले राज्यातला सध्या सगळा मराठी समाज एक अन्यायाची समाजासाठी आलेली मराठा हा भाजपाच्या विरोधात कधीच नव्हता मराठा भाजपाच्या विरोधात कधीच नव्हता जर मराठा भाजपच्या विरोधात असता एकशे सहा अं भाजपाला मराठ्यांनी निवडून दिलेच नसले सत्ता मात्र मराठी देणार एकदा लागणारी मिळाली की तुम्ही अन्या अन्याय मराठावर सांगणार आमच्या आयुर्दीचे धोक्या पूर्ण असणार आलक्ष देणार नाही मग मराठा ना कशी मदत करणार आहे तुम्हाला यासाठी मी आणि मी जे भाषणात बोलतो ते माझ्या जीवनात करतो भाषणात एक बोलायचं नांदा तुम्ही करायचं निगदित त्यामुळे या निवडणूक नाही महाराष्ट्रभर तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा ज्याला निवडून आणायचं त्याला पण पण यावेळेस असं पाडा तुम्हाला ज्याला पाड्यात त्याला पाच पिण्याचा

पाण्यात पाण्यात ताकद उर्भाचा हवास नाही आणि खरं पाहिलं तर लोकसभेत आपला प्रश्न घ्यायचे दहा टक्के आरक्षण आपल्याला मान्य नाही लोकसभेत आपलं काहीच सांगणार आपलं आरक्षण हे महाराष्ट्र महाराष्ट्रात आणि तीही ओडीशी त्यामुळे लोकसभेत चौथी तर कोण ऐकणारे आपण तिथं आपला प्रश्न मांडायचाच नाही आपला एक खासदार आहे नाव नाही सांगत नाही त्याचं पण केवळ तीन वर्ष जर थोडा मोदी साबर करता तरी भेटण्यात आली आपल्या दोन चार मुलीची तिथं मारायचंच काय आपल्या यापेक्षा यावेळेस माझं म्हणणं पाडणारे बाब पाडा धना धन पा

कारण ही गावची बैठकी का जिल्ह्याचे तालुक्याचे नाही आमच्या तालुक्याच्या जिल्ह्याचे पर्यटक यायचं मला तुला मोठ्यामध्ये अशी एक गावची मराठ्याचे एक ताकद सांगतो तुम्हाला मराठ्याची एक भीती आहे देशात आखे देशाची मी काय भाजपच्या विरोधात नाही मी जे घर बोलतो म्हणजे काँग्रेस असते तिकडं भाजप असो मराठा आरक्षण त्याला मी वाज मराठा आरक्षण मराठा समाजात येऊ लागत त्याला मी वाजेविषयी जोडीत नाही कोणी असू कारण मी माझ्या समाजाशी प्रामाणिक मला माझ्या जातीचे इकडे मोठे करायचे माझी जात मला मोठी करायचे आता तो सुरु येऊन धुलावला एक दिसू

सरकारला तसंच केलंय बिटाडावर आला तर पडला लागले बिटाडा झाला टाउन तो बंद पडत मोदी साहेबांचे काही रूल ते रूल ते मुली त्यांनी आतापर्यंत त्यांचं चिन्ह सोडून दुसऱ्या चिन्हाचा कधीच प्रचार केला महाराष्ट्रातल्या काही भाजपाच्या नेत्यामुळे चार पाच त्यांच्यात मराठीचा द्विष बला हल्ले करून आणणं एसआयसी निर्माण लाखो कोरोनावर पुढे केसेस करणं आरक्षण मराठ्यांना सोडणं देणं ही द्विष त्यांच्यात त्यांच्यामुळं मोदी साहेबांना इतके वाईट वेळ आली मोदी साहे चिंनाचा प्रचार सोडून दुसऱ्याला करत नाही आता कशाचा प्रचार करते आता दुसरा बोलले त्यांचा ते आतापर्यंत दहा वर्षात मीडियात पाहून बोलले मराठी झाली आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक मीडियाला एक एक वेळ दिला

टप्प्यात बोल आणि महाराज अठ्ठेचाळीशी वाचताच महारा आणि पंतप्रधानाला आणायच याला म्हणतेचा कोणी बोलव द्यायचे त्याला तुम्ही दुषी तुम्ही सत्तेचाळीस पास गेलेली आज हा काँग्रेसमध्ये तर लगेच त्याचा पाचव्या पक्षात ते कमी पडला नाही त्याचं बोरग कमी पडलं तर मग बोधरून आणला तेव्हा तिसरी करत आणला आणखीन एक पक्ष निघाला ते नेऊन मेहनाच आणला मेहना त्या पक्षात कोशि सगळे मराठी वाटून टाकले ते आणि या तुमच्या एक फोटायला पणामुळे आपल्याला कुणीच घ्यायला एवढा मोठा समुदाय आपला राज्यात कुणी पण आपल्याला त्रास देत होत बारीक विचार करायचं शिका आपल्या समाजाच्या निगराला शाळेत सुद्धा सुद्धा त्रास होत फक्त फक्त एकजूट नसल्यावर आता मराठी एकजूटसाठी त्यावेळेस त्यांचे शब्द होते आपल्याला आम्हाला ओबीसीच्या मताची गरज मराठ्यांच्या नाही असं ते बोललं आता त्यांच्या असे डोळे उघडले ते आता भाषाच होता आता म्हणजे मराठ्यांचा मताशिवाय महाराष्ट्रात पान सुद्धा घडू शकत <laughs> आता त्या डोळे उभा याच्यासाठी एकजुटले गरजेचे एक झुटीमुळे मराठ्यांचे खूप काम व्हायला लागले आणि मला नाही नाही मग हे कोयला कायदा पण ते बोलली मी सोडीत नाही कोणत्या पक्षाचा मराठा आरक्षण आणि मराठा समाजा हो, बोलला मी बाजूबाजी बाजूला <पौन> मी कोणाच्या वाटत जात नाही कारण माझं ध्येय पक्क ठरलेलं आहे माझंध्येय मराठ्यांना आरक्षण मिळून देऊन मी माझ्या कोणी ते मी नाही मी कोणाला परत बोललो नाही

मराठीचा जीव येते जेवढून आणि मराठ्याला घेण्यास शिकायला काय बोलायची गरज होती का मी त्याला काय बोललो आता बोलतो का दिलाय बोललो ते माला कसा बोलला माझा काही समाज दिला जेव्हा बोलत तुम्ही पाठीमा बघा मी

तुम्ही थोडा तेवढा असायला मी बदलतो तुम्ही काय माझ्या बापाचे नाही केले पण या दारू मुळ आपला संस्था सुटी नाही आपले मित्र आपल्यापासून चुकायला लागले आपलं काम आपल्यापासून लाभ झालं आपल्याला आपल्या पाम नवे बोलत नाही आणि सकाळी गेलेला बाप संध्याकाळी कसा घेईल हे लेबरांना सुद्धा माहिती

पण आता मराठा झाल्यापासून आपण रोडणे चालत होते घ्यायची कारण मी सगळे दुश्मना नावा घेते त्याची विरोधी पक्षाची पद आणि सत्ता धारायची मी तुमचा एकदा खेळ येते काळजीच करू नका एकच फोटो ठेवणारा माझे गर्व आणि कळ समजून घेऊ आपल्या शिवाय लेकराला चंद्र सूर्याशेपर्यंत द्यायचे ठिकाणावर द्यायचे एकदा सगळ्या झाली सोयीच्या महाराष्ट्रातल्या घराघरातल्या मराठ्यांच्या पोनाचं कल्याण झाला म्हणून सांगतो आपण मला इथून पुण्यात जायचे त्यामुळे मी जरा ओरखतच घेतो तुम्हाला माझी वक्तव्य विनंती आहे तुमच्या गावाचं कल्याण झालं तसं महाराष्ट्राचं कल्याण करू लागलं

कारण आपल्या मताची भीती आता वाटली पाहिजे आणि नारायण नगवर्ती आठ जिल्हा कार्यक्रम त्या कार्यक्रमाला जालना जिल्ह्यातल्या एकही मराठा घरी राहायला पाहिजे राजकारणासाठी राजकारणासाठी राज आपल्या जाती तूट पडून देऊ आण एकमेकाचा सन्मान राहा एकमेकाच्या शब्दाचा पुढं एक जाऊ नका जातीचा जा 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 विषय एकदा मागास एकमेकाच्या दहा बोलण्याखाली काय फरक नाही पडत जाती पुढे चुकायचं शिका एक आपली जात एकत्र होते आपल्या जातीवर झालेला अन्याय आपल्याला मोडून काढायचा ताकदीने एकत्र ला आपल्याला हे आरक्षण मिळवायचे आणि तुमच्या एकत्राला